महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या कथित ई व्ही एम मशीनविरोधात सामाजिक कार्यकर्ते जे वयाने पंच्याऐंशी वर्षांचे आहेत ते बाबा आढाव यांनी आज पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुले स्मारकात आत्मक्लेश उपोषण सुरू केल्याने सरकारमध्ये खळबळ उडाली आहे. या उपोषणासाठी पाठिंबा देण्यास ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार गट, राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील या सगळ्या नेत्यांनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. असे ई व्ही एमवर सर्वसाधारणपणे सगळ्यांचा संशय असल्यानंतर ई व्ही एम मशीनमधून निवडणूक एक न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात असा आवाज संपूर्ण महाराष्ट्रातून उठत आहे. लोकसंदेश न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
एवढा विरोधकांच्या जिवारी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते तो निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यावरून वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ई व्ही एम मध्ये दोष आहे किंवा अजून काही आहे. वास्तविक त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे. मी आता पण आदरणीय बाबा आढावांना तेच सांगत होतो की बाबा, हा जर निकाल वेगळा लागला असता तर कुणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला.
दोन मिनिटं सर.
त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय.
राहू दे, राहू दे, राहू दे, मी देतो श्वास तुम्हाला. दोन मिनिटं, मला धक्का नका मारू.
आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ई व्ही एमच्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल
हा छत्रपती का तुझा आहे का?
मागच्या आहे, मागच्या.
करून घेतली नाही, तरी पण हे म्हणजे
अरे मला पुढे नेता येत नाही ना ते.
अरे मी काय आता मी तरी काय करू आता?
सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. ई व्ही एम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ई व्ही एम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाही.
दोन्ही पकडताय का मग? आहे नाही तर.
नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ई व्ही एमवर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. आता योजना आम्ही आणणारच ना. आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.
आज जरा सगळ्यांनी ऐका थोडस, इथं गर्दी नका करू. बाबांना थोडस वाट मोकळी सोडा जरा. सगळ्यांना विनंती आहे, प्लीज थोडस स्टेज पासून थोडस लांब व्हा थोडस.
अ, दादा, अ, मुख्यमंत्री पदाची शपथ किती तारखेला आणि किती वाजता? पाच.
पाच तारखेला, अंदाजे पाच तारखेला, अंदाजे पाच तारखेला.
सगळ्यांनी गर्दी एकसाथ गर्दी करू नका, थोडस अंतर ठेवा. सगळ्यांना विनंती आहे, थोडस अंतर
त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो.
हवा येत नाहीये, थोडंसं अंतर ठेवा सगळ्यांनी.
ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल.
बरीच रस्सीखेच दिसते या खाते वाटपाच्या दरम्यान.
काही नाही रस्सीखेच, काही रस्सीखेच
किती किती जागा?
मुख्यमंत्री थोडेसे नाराज आहेत,
नाही.
मुख्य दादा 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 मुख्यमंत्री पद
काळजी आहे.
अरे गृहराज्यमंत्रीपद भेटणार आहे का त्यांना?
मुख्यमंत्री पद भाजपला मुख्यमंत्री पद भाजपला फायनल झालंय का?
विचार ना, गृहमंत्रीपद भेटणार आहे का एकनाथ शिंदेना?
अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मान्य.
नका नका. अहो चष्मा पडेल
आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं.
चष्मा पडेल बरं का तुमचा.
आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत, तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
वर आलं माझ्या हाताने पडलं.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहतात दऱ्याला.
नाही नाही काही अरे नाही रे बाबा, मीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे.
तुमची महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले.
बोला बोला दादा, फडणवीसांचं नाव फायनल झालंय का? फडणवीसांचं नाव फडणवीसांचं नाव फायनल झालंय का?
काय आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
मी मी कैलास सर मी नाही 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 अहो हात
तुम्ही फडणवीसांच्या बसमध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झुकतं
कैलास सर डोकं नका लावू माझं.
कुठे
माप मिळतंय असं म्हणतायत. सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही हां
कुठली बस? अरे तुला तू कसा रे विसरतोस? मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही दोघांनी सरकार सरकार चालवलं. पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही.
आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळे तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळालाय तसा.
अरे नाही रे बाबा, मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि पा चार का पाच अपक्ष, एकशे सदोतीस जागा. एकशे सदोतीस आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाही आहे. त्याच्यामुळे लोकशाही आपण मान्य केली पाहिजे.
फडणवीस
नाही नाही नाही, उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल, तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना.
सर थोडं वर घ्या ना, वर घ्या ना तुम्ही कॅमेरा. तुम्ही ना तुम्ही ना कैलास सर मी घेतो.
परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की तिथे ई व्ही एमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकण्यात आहे.
कैलास सर बूम वर घ्या ना आपला.
अरे बाबा, हे हे साफ दादांत खोटं आहे. हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्रीपद वगैरे असं काही, एक वर्ष पाच वर्षातलं एक वर्ष तुमच्याही वाटेला येईल
कुठं होतं आता एवढं कसं कॅमेरा थोडं काय ना, ये ना पुढं.
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का?
असं नाही? तसं नाही, चर्चा आहे. आम्ही आम्हाला दिल्लीला येता येत नाही ना.
नाही मी ना बूम घेऊन येऊ द्या ना एक मिनिट थोडंसं.
आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार. शपथविधी सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित उरकेल.
बाईट दिली असतील
मला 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 त्याच्यामध्ये माहिती
फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे? फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे का, ठरलंय का? तुमची माहिती काय?
नाही नाही आम्ही मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं. आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल.
दादा, लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत का? का त्याच निकषांवर?
अरे अजून काळजी वाहू सरकारमध्ये कुठले निकष बदलायला निघाला बाळा. त्याच्यामध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली, काय काढली गेली. मी पण ती पेपरमध्ये वाचली. मी सोमवारी गेल्यावर बघेल, कारण आज शनिवार आहे ना, शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी मी विचारेन.
किती किती
ते जे पैसे दिलेले आहेत त्याला म्हणजे तुम्ही परत द्यावे अशी मागणी कराल का वक्फ बोर्डाला? की
अरे बाबा, मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय, कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील, परंतु नक्की त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे ती दुसरी इथं मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारख्यांनी बोलणं उचित नाही.
कोणत्या पक्षाला किती जागा मंत्रीपद?
बरं, आता एक तरी बातमी द्या, कुठल्या पक्षाला किती मंत्रालय फिक्स झाले तेवढं तरी सांगा, आकडे सांगा मंत्रालय.
दादा
जर झालेच नाही तर काय आकडे सांगू
दादा, एवढं क्लिअर मॅन्डेट असताना, एवढं बहुमत असताना.
आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं एवढा निर्णय झाला. मला तो घेत असताना.